तर मी आहे मुंबईचा आमदार परंतु माझी नाळ पूर्ण कोकणात जुळलेल्या वडिलांचा जन्म गावात झालेला आहे जे काही शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय काजू असेल आंबा असेल किंवा दुसरं अन्य उत्पन्न असेल हे सगळं हवामानावरती अवलंबून असतात आणि कधी आपल्याकडे अवकाळी पाऊस किंवा हवामान बदल असतो आणि जो काही इन्शुरन्स एक आशेवर असतो शेतकरी आशेवर असतो इन्शुरन्सचा ज्या इन्शुरन्स कंपनी समजा लॉस झाला कुठे काय हे झालं तर त्याच्यासाठी इन्शुरन्स भरपाई देतील ह्या अपेक्षेने शेतकरी असतो परंतु ज्या काही आता आम्ही म्हणजे आमचे स्थानिक पदाधिकारी रुपेश असेल धुळी असतील मायकल असेल या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काल जी आम्हाला अवस्था सांगितली की इन्शुरन्स कंपनी किंवा कृषी विभाग यांचा एकमेकाला मेन मुख्यतः ताळमेळ नाही ज्यानंतर त्यांचं ई पीक असेल किंवा त्यांची पाहणी करायचं हे काम कृषी विभागाचं असतो इन्शुरन्स कंपनीचे एजंटचे कोण असेल प्रतिनिधी त्यांचा असतो परंतु शेतकऱ्यांना कसा वेटीस धरायचा शेतकऱ्यांचा कसा लॉस होऊन इन्शुरन्स यांच्या काय खिशातले पैसे देत नाही केंद्र शासनाची ती स्कीम आहे की नव्वद टक्के केंद्र शासन त्यांना इन्शुरन्स देत असतो परंतु हे इन्शुरन्सचे पैसे कधी कमी शेतकऱ्यांना जास्त बँकेला त्यांच्या जुई कुठली बँक असेल त्या बँकेला फायदा होतील या पद्धतीने ते काम करत असतात आता जी काय पंचवीस तारखेची मुदत होती आता गावागावात मुंबई शहर नाही की दोन मिनिटात त्यांच्या घरोघरी ही गावागावात नेट नसतो किंवा काय हे सगळे प्रॉब्लेम असतात शेतकरी आमचे सगळे शेतकरी काय शिकलेले नाही जे काही तुमच्या नोटीस आलेल्या चौदा का बारा तारखेला नोटीस आल्यानंतर सुद्धा दहा दिवस त्यांनी फुकट घालवले कसला पत्रव्यवहार नाही केला काय नाही तर आम्ही आता कृषी विभागांना एवढंच सांगितलं जी काय मुदत पंचवीस तारखेची आहे ती पंचवीस तारखेची मुदत आम्हाला वाढवून पाहिजे आणि एक सुद्धा शेतकरी इन्शुरन्स पासून वंचित राहिलं पाहिजे त्यानंतर तहसीलदारांकडून ता आता आयुक्तांचा नंबर घेऊन त्यांच्याशी सुद्धा फोनवरती बोलून माझा स्वतःचा वैयक्तिक लेटर पॅड मुंबईला उद्या गेल्यानंतर त्या आयुक्तांचा मेल घेऊन त्यांना पाठवणार आहे किंवा पंचवीस तारखेची मुदतवाढ करून ती थोडे पंधरा दिवस लावले नाही तर त्यांना असं आम्ही सांगितलं तहसीलदारांना की तलाठी त्या गाव लेवलला काम करत असतात त्यांना दोन दिवस झाला तिथे पूर्ण तलाठी ती लिस्ट द्यावी त्यांनी लिस्ट त्यांच्याकडे तयार आहे ती लिस्ट त्यांनी दिली लिस्टचं वर्गीकरण सुद्धा त्यांच्याकडे नव्हता आता वर्गीकरण करून ते देतील बाबा कुठल्या कुठल्या शेतकऱ्याचा ई पीक लावलेला नाही किंवा सर्व्हे करायचा राहिला असेल त्या तलाठीच्या मार्फत त्यांनी स्वतः शूटिंग करून त्यांना शासनाला द्यावं आणि शासनाचा तलाठी सुद्धा त्या शासनाचा भाग थोडी तहसीलदारांनी जर दर, थोडा एकदम प्रेशर केला तर ता तलाठी ता एका दिवसात ते काम करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देतील